अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक आक्रमक झाले होते. या घटनेचा संदर्भ देत मंत्री नितेश राणेंनी त्यांच्या नावाचा उल्लेख न करता खिल्ली उडवली आहे. पाहूया.
नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीच्या कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधी विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला. नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे. आता दांडाच हातात राहिला, बाकी काहीच राहिलं नाही. आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत. ते दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही, कोण ढुंकून पण बघायला बघत नाही. म्हणून ह्या गोष्टीची जाणीव सिंधुदुर्गाच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे. हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.